नमस्कार, आज आपण marathi vyakaran अभ्यासणार आहोत. चला तर पाहूया उभयान्वयी अव्यय व त्याचे प्रकार. पाहूया उभयान्वयी अव्यय. उभयान्वयी अव्ययाची काही उदाहरणं पाहूया. पहिलं उदाहरण बघा, तो शेतात जाण्यासाठी निघाला अन पाऊस आला. या उदाहरणामध्ये दोन स्वतंत्र वाक्य दिसत आहेत. तो शेतात जाण्यासाठी निघाला हे एक वाक्य आणि पाऊस आला हे एक वाक्य. या दोन वाक्यांना जोडण्याचे काम अन या शब्दाने केलेले आहे. पुढील वाक्य बघा, पुढील उदाहरण बघा, तू खो खो किंवा कबड्डी खेळ. खो खो आणि कबड्डी या दोन शब्दांना जोडण्याचे काम किंवा या शब्दाने केलेले आहे. पुढील उदाहरण पहा, तू व्यायाम करीत नाहीस म्हणून तू आजारी पडतो. मित्रांनो, या ठिकाणी दोन स्वतंत्र वाक्य दिसत आहेत या उदाहरणामध्ये. तू व्यायाम करीत नाहीस हे एक वाक्य झालं, तू आजारी पडतो हे एक स्वतंत्र वाक्य झालं. या दोन्ही वाक्यांना जोडण्याचे कार्य म्हणून या शब्दाने केलेले आहे. यावरील तीनही उदाहरणामध्ये अन, किंवा, म्हणून ही शब्द वाक्य जोडण्याचे किंवा शब्द जोडण्याचे कार्य करतात, म्हणून त्यांना उभयान्वयी अव्यय असे म्हणतात. उभयान्वयी अव्ययाची व्याख्या बघूया. दोन वाक्य किंवा दोन शब्द जोडणाऱ्या अविकारी शब्दांना उभयान्वयी अव्यय असे म्हणतात. व्याख्या पुन्हा एकदा बघा. दोन वाक्य किंवा दोन शब्द जोडणाऱ्या अविकारी शब्दांना उभयान्वयी अव्यय असे म्हणतात. याची काही उदाहरणं बघा. अन, किंवा, म्हणून, आणि, व, वा इत्यादी. उभयान्वयी अव्ययाचे प्रकार बघूया. पहिला प्रकार समानत्वदर्शक किंवा प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्यय. याची व्याख्या बघूया. समान दर्जाचे दोन स्वतंत्र वाक्य जोडण्याचे काम जे उभयान्वयी अव्यय करते त्यांना समानत्वदर्शक किंवा प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्यय असे म्हणतात. व्याख्या पुन्हा एकदा बघा. समान दर्जाचे दोन स्वतंत्र वाक्य जोडण्याचे काम जे उभयान्वयी अव्यय करते त्यांना समानत्वदर्शक किंवा प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्यय असे म्हणतात. याचे काही उदाहरणं बघूया. पहिलं उदाहरण पहा. गणेशचा परीक्षेत प्रथम क्रमांक आला म्हणून रमेशला आनंद झाला. या ठिकाणी उदाहरणामध्ये गणेशचा परीक्षेत प्रथम क्रमांक आला हे एक स्वतंत्र वाक्य आहे, रमेशला आनंद झाला हे एक स्वतंत्र वाक्य आहे. अशी दोन स्वतंत्र वाक्य जोडण्याचे काम म्हणून या शब्दाने केलंय, म्हणून ते समानत्वदर्शक किंवा प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्यय आहे. पुढील उदाहरण पहा. त्याचा परीक्षेत प्रथम क्रमांक आला पण मराठी विषयात कमी गुण मिळाले.
या उदाहरणामध्ये त्याचा परीक्षेत प्रथम क्रमांक आला हे एक स्वतंत्र वाक्य आहे. मराठी विषयात कमी गुण मिळाले हे एक स्वतंत्र वाक्य आहे. यांना जोडण्याचे काम पण या शब्दाने केलेले आहे. समानत्व दर्शकचे चार उपप्रकार पडतात. पहिला उपप्रकार बघूया, अ समुच्चयबोधक उभयान्वयी अव्यय. त्याची व्याख्या बघूया. पहिल्या विधानात किंवा वाक्यात आणखी भर घालण्याचे व दोन स्वतंत्र वाक्य जोडण्याचे कार्य जे उभयान्वयी अव्यय करतात त्यांना समुच्चयबोधक उभयान्वयी अव्यय असे म्हणतात. पुन्हा एकदा व्याख्या पहा. पहिल्या विधानात किंवा वाक्यात आणखी भर घालण्याचे व दोन स्वतंत्र वाक्य जोडण्याचे कार्य जे उभयान्वयी अव्यय करते त्यांना समुच्चयबोधक उभयान्वयी अव्यय असे म्हणतात. यावरील उदाहरण बघूया. सिंहाने गर्जना केली आणि सशाने धूम ठोकली. या उदाहरणात दोन स्वतंत्र वाक्य आहेत आणि पहिल्या वाक्यात भर घालण्याचे कार्य आणि या समुच्चयबोधक उभयान्वयी अव्ययाने केलेले आहे. समुच्चयबोधकवरील आणखी उदाहरण बघूया. तो शाळेत गेला व खेळू लागला. तो शाळेत गेला हे एक स्वतंत्र वाक्य आहे. खेळू लागला हे एक स्वतंत्र वाक्य आहे. या दोन स्वतंत्र वाक्यांना जोडण्याचे काम व या समुच्चयबोधक उभयान्वयी अव्ययाने केलेले आहे. पहिल्या वाक्यामध्ये व या शब्दामुळे भर घातली गेलेली आहे, म्हणून व याला समुच्चयबोधक उभयान्वयी अव्यय असे म्हणतात. समुच्चयबोधक उभयान्वयी अव्ययाची आणि व यासारखी आणखी उदाहरणं बघूया. अन, आणखी, शिवाय इत्यादी ही समुच्चयबोधकची उदाहरणे आहेत. समानत्व दर्शक किंवा प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्ययाचा दुसरा प्रकार बघूया, विकल्पबोधक उभयान्वयी अव्यय. याची व्याख्या बघूया. वाक्यात दिलेल्या दोन बाबींपैकी एकाच बाबीला जे उभयान्वयी अव्यय पसंती दर्शवते त्याला विकल्पबोधक उभयान्वयी अव्यय असे म्हणतात. व्याख्या पुन्हा एकदा पहा. वाक्यात दिलेल्या दोन बाबींपैकी एकाच बाबीला जे उभयान्वयी अव्यय पसंती दर्शवतात त्यांना विकल्पबोधक उभयान्वयी अव्यय असे म्हणतात. यावरील काही उदाहरणे पाहूया. पहिलं उदाहरण बघा. तुला पेन हवा की पेन्सिल?
या उदाहरणामध्ये पेन आणि पेन्सिल या दोन बाबींना जोडण्याचे काम की या विकल्पबोधक उभयान्वयी अव्ययाने केलेले आहे. या ठिकाणी पेन आणि पेन्सिल यामध्ये विकल्प निर्माण करण्याचे कार्य, पर्याय निर्माण करण्याचे कार्य की या शब्दाने केलेले आहे, म्हणून ते विकल्पबोधक उभयान्वयी अव्यय आहे. यावरील आणखी पुढचं उदाहरण बघा. त्याला पेरू अथवा आंबा खाण्यास आवडतो. या ठिकाणी पेरू आणि आंबा या दोन बाबीमध्ये विकल्प तयार करण्याचे काम अथवा या विकल्पबोधक उभयान्वयी अव्ययाने केलेले आहे. पुढील उदाहरण बघा. जिंकू किंवा मरू. जिंकू आणि मरू या दोन गोष्टींचा विकल्प किंवा या शब्दाने तयार केलेला आहे, म्हणून त्याला विकल्पबोधक उभयान्वयी अव्यय असे म्हणतात. विकल्पबोधकची आणखी काही उदाहरणं बघूया. की, किंवा, अथवा, वा, अगर इत्यादी. की, किंवा, अथवा, वा, अगर ही शब्द विकल्पबोधकचं कार्य करतात. समानत्वदर्शक किंवा प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्ययाचा तिसरा प्रकार बघूया. क नंबर न्यूनत्वबोधक उभयान्वयी अव्यय. त्याची व्याख्या बघूया. जे उभयान्वयी अव्यय पहिल्या वाक्यातील उणिवा दर्शवणारे वाक्य जोडते त्याला न्यूनत्वबोधक उभयान्वयी अव्यय असे म्हणतात. व्याख्या पुन्हा एकदा पाहूया. जे उभयान्वयी अव्यय पहिल्या वाक्यातील उणिवा दर्शवणारे वाक्य जोडते त्याला न्यूनत्वबोधक उभयान्वयी अव्यय असे म्हणतात. उदाहरणाद्वारे समजून घेऊया. पहिलं उदाहरण बघा. तो हुशार आहे पण आळशी आहे. या ठिकाणी उभयान्वयी अव्यय कोणता आहे? पण. अगदी बरोबर. पहिल्या वाक्यातील उणिवा दुसऱ्या वाक्यामध्ये दर्शवण्याचे कार्य पण हा शब्दाने या ठिकाणी केलेला आहे. याचे पुढचं उदाहरण बघा. रोपे उगवली किंतु पावसाअभावी कोमजली. पहिल्या वाक्यातील उणिवा दुसऱ्या वाक्यामध्ये दर्शवण्याचे कार्य किंतु या शब्दाने या ठिकाणी केलेलं आहे. याचे आणखी काही शब्द पण, परंतु, किंतु, परी इत्यादी. समानत्वदर्शक किंवा प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्ययाचा चौथा उपप्रकार परिणामबोधक उभयान्वयी अव्यय. याची व्याख्या पाहूया. पहिल्या वाक्यातील एखाद्या गोष्टीचा परिणाम हा पुढील वाक्यात दर्शवण्यासाठी जे उभयान्वयी अव्यय वापरतात त्यांना परिणामबोधक उभयान्वयी अव्यय असे म्हणतात.
पहिल्या वाक्यातील एखाद्या गोष्टीचा परिणाम हा पुढील वाक्यात दर्शविला जातो आणि ते दर्शवण्याचे काम परिणामबोधक उभयान्वयी अव्यय करत असते. परिणामबोधक उभयान्वयी अव्ययाची व्याख्या परत एकदा पहा. पहिल्या वाक्यातील एखाद्या गोष्टीचा परिणाम हा पुढील वाक्यात दर्शवण्यासाठी जे उभयान्वयी अव्यय वापरतात त्याला परिणामबोधक उभयान्वयी अव्यय असे म्हणतात. उदाहरणाद्वारे परिणामबोधक उभयान्वयी अव्यय समजून घेऊया. चला पहिले उदाहरण पाहूया. ती नेहमी खरे बोलते याकरिता तिची प्रशंसा होते. या ठिकाणी दोन स्वतंत्र वाक्य आहे. ती नेहमी खरे बोलते हे एक वाक्य, तिची प्रशंसा होते हे एक वाक्य. यांना जोडण्याचे काम याकरिता या उभयान्वयी अव्ययाने केलेलं आहे. पहिल्या वाक्याचा परिणाम पुढील वाक्यामध्ये दर्शवण्याचे कार्य याकरिता या शब्दाने केलेलं आहे, म्हणून ते परिणामबोधक उभयान्वयी अव्यय आहे. पुढील उदाहरण बघा. स्वरा नेहमी अभ्यास करते म्हणून शिक्षक तिला शाबासकी देतात. स्वरा अभ्यास करते याचा परिणाम काय आहे? त्याचा परिणाम तिला शाबासकी मिळते, म्हणून या शब्दाने तो परिणाम दर्शवला आहे. परिणामबोधकची आणखी काही उदाहरणं बघूया, तिची शब्द बघूया. म्हणून, यास्तव, याकरिता, सबब इत्यादी. परिणामबोधकचे शब्द पुन्हा पहा. म्हणून, यास्तव, याकरिता, सबब इत्यादी. उभयान्वयी अव्ययाचा दुसरा मुख्य प्रकार बघूया. असमानत्वदर्शक किंवा गौणत्व सूचक उभयान्वयी अव्यय. याची व्याख्या पाहूया. दोन वाक्यांपैकी एक वाक्य प्रधान असते व त्याच्या तुलनेत दुसरे वाक्य हे गौण असते, तेव्हा अशा वाक्यांना जोडण्याचे कार्य जे उभयान्वयी अव्यय करते त्यांना असमानत्वदर्शक किंवा गौणत्व सूचक उभयान्वयी अव्यय असे म्हणतात. दोन वाक्यापैकी एक वाक्य प्रधान असतं आणि दुसरं त्याच्या तुलनेत गौण असतं. मग अशा वाक्यांना जोडण्याचे कार्य जे उभयान्वयी अव्यय करतं त्यांना असमानत्वदर्शक किंवा गौणत्व सूचक उभयान्वयी अव्यय असे म्हणतात. पुन्हा एकदा व्याख्या पाहूया. दोन वाक्यांपैकी एक वाक्य प्रधान असते व त्याच्या तुलनेत दुसरे वाक्य हे गौण असते, तेव्हा अशा वाक्यांना जोडण्याचे कार्य जे उभयान्वयी अव्यय करते त्यांना असमानत्वदर्शक किंवा गौणत्व सूचक उभयान्वयी अव्यय असे म्हणतात.
यावरील काही उदाहरणे पाहूया. पहिले उदाहरण पहा. त्याचा परीक्षेत प्रथम क्रमांक आला कारण त्याने खूप अभ्यास केला. त्याचा परीक्षेत प्रथम क्रमांक आला हे प्रधान वाक्य आहे. त्या तुलनेत त्याने खूप अभ्यास केला हे गौण वाक्य आहे आणि यांना जोडण्याचे कार्य कारण या शब्दाने केलेलं आहे, म्हणून ते गौणत्व सूचक किंवा असमानत्व दर्शक उभयान्वयी अव्यय आहे. पुढचं उदाहरण बघा. चांगली नोकरी मिळावी यास्तव तो पुण्यास गेला. या ठिकाणी एक प्रधान वाक्य आहे, एक गौण वाक्य आहे. यांना जोडण्याचे कार्य यास्तव या शब्दाने केलेलं आहे, म्हणून अशा शब्दांना असमानत्वदर्शक किंवा गौणत्व सूचक उभयान्वयी अव्यय असे म्हणतात. या ठिकाणी कारण, यास्तव ही उदाहरणे आहेत. असमानत्वदर्शक किंवा गौणत्व सूचक उभयान्वयी अव्ययाचा पहिला उपप्रकार अ स्वरूपबोधक उभयान्वयी अव्यय. याची व्याख्या पाहूया. ज्या उभयान्वयी अव्ययामुळे एका वाक्याचे स्वरूप दुसऱ्या वाक्यात कळते त्या उभयान्वयी अव्ययांना स्वरूपबोधक उभयान्वयी अव्यय असे म्हणतात. व्याख्या पुन्हा एकदा पहा. ज्या उभयान्वयी अव्ययामुळे एका वाक्याचे स्वरूप दुसऱ्या वाक्यात कळते त्या उभयान्वयी अव्ययांना स्वरूपबोधक उभयान्वयी अव्यय असे म्हणतात. यावरील उदाहरणे पाहूया. पहिलं उदाहरण पहा. शिक्षक म्हणाले की गणेश हुशार आहे. शिक्षक म्हणाले याचं स्वरूप, शिक्षक काय म्हणाले? गणेश हुशार आहे की या शब्दामुळे कळतं. पृथ्वी स्वतःभोवती फिरते म्हणजे परिभ्रमण करते. पहिल्या वाक्याचं स्वरूप दुसऱ्या वाक्यामध्ये ज्या शब्दांनी कळतं त्यांना स्वरूपबोधक उभयान्वयी अव्यय असे म्हणतात. त्याची उदाहरणं की, म्हणजे, म्हणून, जे इत्यादी. असमानत्वदर्शक किंवा गौणत्व सूचक उभयान्वयी अव्ययाचा दुसरा उपप्रकार उद्देशबोधक उभयान्वयी अव्यय. त्याची व्याख्या बघूया. ज्या उभयान्वयी अव्ययामुळे प्रधान वाक्याचा उद्देश हा गौण वाक्यात आपणास कळतो त्यांना उद्देशबोधक उभयान्वयी अव्यय असे म्हणतात. व्याख्या पुन्हा एकदा पहा. ज्या उभयान्वयी अव्ययामुळे प्रधान वाक्याचा उद्देश हा गौण वाक्यात आपणास कळतो त्यांना उद्देशबोधक उभयान्वयी अव्यय असे म्हणतात.
यावरील उदाहरण पाहूया. चांगले कपडे मिळावेत म्हणून तो कपड्याच्या मोठ्या दुकानात गेला. तो कपड्याच्या मोठ्या दुकानात गेला हे प्रधान वाक्य आहे. त्याचा उद्देश आहे चांगले कपडे मिळावे, तो म्हणून या शब्दाने दाखवला, म्हणून हे उद्देशबोधक आहे. उत्तम शिक्षण मिळावे यास्तव तो औरंगाबादला गेला. तो औरंगाबादला गेला हे प्रधान वाक्य आहे. त्याचा उद्देश उत्तम शिक्षण मिळावे, तो यास्तव या शब्दाने दाखवला, म्हणून ते उद्देशबोधक उभयान्वयी अव्यय आहे. त्याची आणखी काही उदाहरणं म्हणून, की, कारण, सबब, यास्तव इत्यादी. असमानत्वदर्शक किंवा गौणत्वसूचक उभयान्वयी अव्ययाचा दुसरा प्रकार करणबोधक उभयान्वयी अव्यय. त्याची व्याख्या पाहूया. ज्या उभयान्वयी अव्ययामुळे एका वाक्याचे कारण दुसऱ्या वाक्यात कळते त्या उभयान्वयी अव्ययांना करणबोधक उभयान्वयी अव्यय असे म्हणतात. व्याख्या पुन्हा एकदा पहा. ज्या उभयान्वयी अव्ययामुळे एका वाक्याचे कारण दुसऱ्या वाक्यात कळते त्यांना करणबोधक उभयान्वयी अव्यय असे म्हणतात. यावरील काही उदाहरणे पाहूया. त्याचा वादविवाद स्पर्धेत प्रथम क्रमांक आला कारण त्याने त्याची बाजू प्रभावी मांडली. एका वाक्याचं कारण वादविवाद स्पर्धेत प्रथम क्रमांक आला, त्याचं कारण काय, त्याने त्याची बाजू प्रभावी मांडली, हे दुसऱ्या वाक्यात सांगितलंय. म्हणून दुसरे उदाहरण तसेच आहे, तिने द्राक्ष खाल्ले नाही कारण ते आंबट होते. या ठिकाणी कारण हा शब्द करणबोधक उभयान्वयी अव्यय आहे. आणखी काही करणबोधक उभयान्वयी अव्ययाची उदाहरणे कारण, का, की इत्यादी. असमानत्वदर्शक किंवा गौणत्व सूचक उभयान्वयी अव्ययाचा चौथा प्रकार संकेतबोधक उभयान्वयी अव्यय. त्याची व्याख्या बघा. ज्या उभयान्वयी अव्ययामुळे एखादी कृती घडण्यामागचे संकेत गौण वाक्यात दर्शविले जातात व त्याचा परिणाम प्रधान वाक्यात झालेला दिसतो त्या उभयान्वयी अव्ययांना संकेतबोधक उभयान्वयी अव्यय असे म्हणतात. व्याख्या पुन्हा पहा. ज्या उभयान्वयी अव्ययामुळे एखादी कृती घडण्यामागचे संकेत गौण वाक्यात दर्शविले जातात व त्याचा परिणाम प्रधान वाक्यात झालेला दिसतो त्या उभयान्वयी अव्ययांना संकेतबोधक उभयान्वयी अव्यय असे म्हणतात. यावरील काही उदाहरणं पाहूया. जर अभ्यास केला तर पास होशील. या ठिकाणी अभ्यास केला हे गौण वाक्य. या ठिकाणी जर हा संकेत आहे आणि त्याचा परिणाम काय तर पास होशील. जर तर या शब्दाने संकेतबोधक उभयान्वयी अव्ययाचे काम केलेलं आहे. दुसऱ्या वाक्यामध्ये म्हणजे या शब्दाने केलेलं आहे. यावरील आणखी काही उदाहरणं बघा. जर तर, म्हणजे, की, तर इत्यादी. Thank you.